भारत माता की। जय। भारत माता की। जय। भारत माता की। जय। वंदे, वंदे, वंदे।
माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम।
वंदे भारत माता की वंदे.
भारत माता की जय. आज आप देख रहे हैं, भारतीय जनता पार्टी की तरफ से खारघर मंडल तरफ से तिरंगा यात्रा का यहाँ आयोजन किया गया है. इस यात्रा में भारी संख्या में हमारे विद्यार्थी, नागरिक, युवा, वरिष्ठ सभी ने सहभाग लिया है. खारघर सभी रहवासी बहुत धन्यवाद करूंगा. जैसे कि आप सबको मालूम है, माननीय हमारे देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने आह्वान किया था तिरंगा यात्रा के लिए, हर घर तिरंगा के लिए, उसको उस मान देते हुए हमारे पनवेल के विधायक माननीय प्रसाद ठाकुर जी के नेतृत्व में यह रैली का आयोजन किया गया है. आप सभी आए, मैं धन्यवाद करता हूँ. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय, भारत माता की जय, माता की जय, जय.
भारत माता की वंदे, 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 वंदे. भारत माता की जय.
आज खारघर में तिरंगा सम्मान यात्रा निकाली गई है. खारघर रामसेठ ठाकुर स्कूल से लेके सेक्टर 12 गांव देवी मैदानी तक हमारे खारघर के सभी रहवासी, स्कूल के बच्चे मिलके भारत माता की जय के नारे के साथ आज खारघर में हाथ में तिरंगा लेते हुए यात्रा में जुड़े हैं. मैं सभी का बहुत बहुत धन्यवाद करता हूं कि आपको भारत के प्रति प्रेम है, आपको तिरंगा के प्रति प्रेम है, इसलिए आप यात्रा में जुड़े और भारत के प्रति आपने अपना स्वाभिमान बताया. इसलिए आदरणीय नरेंद्र मोदी जी की ओर से आपका बहुत बहुत धन्यवाद करता हूं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आज आपण बघतोय, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी स्कूल पासून या ठिकाणी तिरंगा आयोजन केलं आहे. पार्टी सर्व रहिवासी मोठ्या संख्येत शाळेची मुलं आपल्या ज्या ज्या समाजसेवकांनी प्रयत्न केला, त्या प्रकारचं रॅलीचं आयोजन करून लोकांना जनजागृती करत या ठिकाणी. धन्यवाद.
हर घर तिरंगा अंतर्गत प्रदेशाच्या सूचनेनुसार तिरंगा पदयात्रा खारघर शहरामध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. त्यामध्ये प्रामुख्याने विद्यार्थी, शाळेचे विद्यार्थी आणि विविध संस्था आणि खारघर मंडळाचे पदाधिकारी याने या रॅलीची शोभा वाढवली आणि देशवासियांनी जो देश स्वतंत्र करण्यासाठी आपला प्राणाची आहुती दिलेली आहे, त्यांनाही श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आम्ही रॅली केलेली आहे. भारत माता की.
बोला भारत माता की जय. आज आपण खारघरमध्ये बघतोय की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हर घर तिरंगा अंतर्गत इथे भव्य अशा तिरंगा पदयात्राचे आयोजन केलं गेलं. आज खारघरमध्ये विविध शाळेचे विद्यार्थी उत्स्फूर्तपणे या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक सामाजिक संस्था सुद्धा इकडे उत्स्फूर्तपणे सामील झालेले आहेत आणि देशाप्रती आपलं प्रेम इथे सगळ्यांनी व्यक्त केलेलं आहे. एवढ्या पावसामध्ये सुद्धा मुलांमधला जो उत्साह आहे, देशाप्रती जे प्रेम आहे ते इकडे दिसून येत आहे. आणि हा सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यामागे आमच्या खारघर मंडळाचे अध्यक्ष प्रवीण पाटीलजी, संयोजक ॲडव्होकेट अमर उपाध्याय आणि आम्ही सर्व टीम मिळून हा यशस्वी झालेला आहे. आणि आज हा उत्साह एवढा मंगलमय दिसतोय की सगळे भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसानचा नारा घेऊन आपला आनंद इकडे व्यक्त करतायत. तुम्ही सुद्धा इकडे आलात, आम्हाला बोलते केलात, तुमचा सुद्धा धन्यवाद.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरपुरिया, जागृत फाउंडेशनचा अध्यक्ष, खारघर, नवी मुंबई. आपण बघितलं असेल, आज संपूर्ण देशामध्ये 79वा स्वातंत्र्य दिवस अति उत्साहाने मनवल्या जात आहे. पूर्ण भारतामध्ये, नगरामध्ये, जिल्ह्यामध्ये तिरंगा यात्रा काढून आपला हा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे खारघरच्या रहिवाशांनी मिळून आज 13 ऑगस्ट रोजी तिरंगा यात्रेचं नियोजन केलं होतं. मोठ्या प्रमाणात खारघरचे रहिवासी व शाळेचे विद्यार्थी या तिरंगा यात्रेमध्ये सहभागी झाले होते. त्या जवळपास 1000 ते 1200 लोक या तिरंगा यात्रेमध्ये सहभागी झाले होते. मोठ्या प्रमाणात, मोठ्या उत्साहात ही तिरंगा यात्रा काढण्यात आली. यामध्ये जागृत फाउंडेशनच्या वतीने जागृत फाउंडेशनचे कार्यकर्ते, पदाधिकारी सर्व त्या तिरंगा यात्रेमध्ये सामील होऊन या स्वातंत्र्य दिवसाची सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. या तिरंगा यात्रेमध्ये जे जे सहभागी झाले किंवा जे नाही झाले तरी सगळ्या खारघरवासियांना व भारताच्या सगळ्या लोकांना जागृत फाउंडेशनतर्फे मी ज्ञानेश्वर करपुरिया खूप खूप शुभेच्छा देतो व आज जी तिरंगा यात्रा काढली त्याच्याबद्दल सगळ्या नागरिकांना पण शुभेच्छा देतो. धन्यवाद.
200 वर्षाच्या गुलामीनंतर आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर ना आपल्या प्रत्येक देशाच्या प्रत्येक नागरिकामध्ये आपल्या देशाबद्दल एक अभिमान, एक स्वाभिमान जागा राहावा या दृष्टिकोनातून आज खारघरमध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तिरंगा यात्रा या ठिकाणी काढण्यात आली आणि सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतलेला आहे.
कमीत कमी 1000 विद्यार्थी यात सहभागी झालेले आहेत आणि आज खारघरमधील हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी स्वाभिमानाने आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावं याकरता ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं त्यांची आठवण म्हणून या ठिकाणी स्वतंत्रता रॅली काढली आहे. या रॅलीकरता या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शाळेचे विद्यार्थी तसेच या रॅलीला यशस्वी करण्याकरता ज्या ज्या शाळेचे प्रिन्सिपल, शिक्षक वृंद यांनी सहकार्य केलं त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून अभिनंदन व्यक्त करतो आणि ह्या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येकाचं या ठिकाणी स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.